बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील साकत येथील एक सुप्रसिद्ध माणूस म्हणजे ज्ञानदेव सासवडे. माजी आमदार साहेबराव दरेकर नाना यांच्या मार्गदर्शनाखाली ते सामाजिक कार्यामध्ये सदैव पुढे असतात. मागील काळामध्ये ते सरपंच होते, तर सध्या त्यांच्या सौभाग्यवती सरपंच आहेत. दरेकर नानांच्या माध्यमातून त्यांनी गावासाठी विविध विकास कामे केलेली आहेत. ते शिक्षण क्षेत्रामध्ये क्रीडा विभागाचे देखील उत्कृष्ट कार्य करत आहेत. गावकऱ्यांच्या सेवेसाठी ते अधिकाधिक वेळ देत असतात, म्हणून त्यांची लोकप्रियता कधीच कमी झालेली नाही. म्हणून अशा या लोकप्रिय व्यक्तिमत्वाचे ज्ञानदेव सासवडे यांच्या आजवरच्या जीवनप्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी कोयाळ येथील श्रीराम विद्यालय या विद्यालयामध्ये शिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि साकत गावामध्ये 1997पासून मी ग्रामपंचायतला आत्तापर्यंत 5 वेळेस ग्रामपंचायतला जवळजवळ निवडून आलेलो आहे. आणि एक पहिल्यापासून समाजकार्याची आवड असल्यामुळे गावामध्ये मी सतत छोटे मोठे काम करण्याचा सतत माझा आदरणीय या तालुक्याचे माजी आमदार साहेबरावजी दरेकर नाना यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे आणि आजही अव्याहत त्यांच्या मार्गदर्शनाखाली माझं काम चालू आहे.
आष्टी तालुक्यातील साकत या गावचे माजी सरपंच, आता विद्यमान सरपंचपती, आदर्श शिक्षक आणि एकूणच काय की या साकत गावच्या विकासासाठी पहिल्यापासूनच या ठिकाणी ज्यांचं योगदान आहे असे ज्ञानदेवजी आपल्यासमोर आहेत. तुमचं मुलाखतनामा या कार्यक्रमात स्वागत. मला एक विचारावं असं वाटतं की आज मुलाखत घेत आहे, तुमच्या कार्याचा गौरव करत आहे, पण गुरुजी राजकारण, समाजकारण आणि शिक्षण नाही का, तर एकूणच तुमचा प्रवास काय नेमका, म्हणजे कधीपासून गावच्या राजकारणात आहात, कसं काम करतायत, कुणाच्या माध्यमातून काम करतायत, आम्हाला ते ऐकायचं आहे.
मी 1997पासून गावामध्ये एक सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे कॉलेज सुटल्याच्या नंतर तेव्हापासून मी साकत गावामध्ये समाजकार्याची आवड असल्यामुळे मी 97मध्ये प्रथम ग्रामपंचायतला निवडून आलो आणि या तालुक्याचे माजी आमदार साहेबरावजी दरेकर नाना यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्यामुळे मी राजकारणामध्ये आलो आणि त्यांच्या सहकार्यामुळे सतत मी माझ्या गावामध्ये समाजकारण सतत काम करण्याचा, मी काही ना काही लोकांना मदत करण्याचा, सहकार्य करण्याची आवड असल्यामुळे मी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये 97पासून आलेलो आहे.
मुळात तुम्ही एक आदर्श गुरुजीसुद्धा आहात नाही का? शाळेवर आपण शिक्षक आहात, उत्तम शिकवता, ज्ञानदान करता. एक विचारावंसं वाटतं की शाळेतली भूमिका तुमची कशी असते?
शाळेमध्ये आता ज्या ज्या आता समाजकार्याचं काम करत असताना गावामध्ये सुद्धा मला सकाळी वेळ द्यावा लागतो, सकाळ संध्याकाळ, आणि शाळेच्या टायमिंगमध्ये गेल्याच्या नंतर शाळेमध्ये सुद्धा आम्ही काम करतो. थोडाफार इकडं तिकडे वेळ कमी जास्त होतो, परंतु शाळेमध्ये शाळेच्या टायमिंगमध्ये जाऊन आम्ही शाळेमध्ये किंवा मुलांना मी शारीरिक शिक्षक असल्यामुळे ग्राउंडवरचे मुलांचे शारीरिक शिक्षणाचे तास घेतो.
एकूणच काय की विद्यार्थ्यांना एक क्रीडा शिक्षक या नात्याने विद्यार्थ्यांना शिस्त लावणे, त्यांना त्यांचं खेळामधलं प्रावीण्य वाढवणे हे काम आपण सातत्याने करत आलेलं आहात.
हो हो हो. हा, स्पर्धेमध्ये त्यांना भाग घेण्यास प्रवृत्त करणे.
आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय व्यक्तिमत्व, खरं तर सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये ज्यांचा अगदी फार मोठा उल्लेख होतो असे म्हणजे माजी आमदार दरेकर नाना नाही का?
हो
आणि नानांच्या माध्यमातून तुम्ही गावचं राजकारण करता.
हो.
काय सांगाल नेमकं की तुमच्या जडणघडणीमध्ये, तुमच्या या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये, या वाटचालीमध्ये नानांची काय भूमिका राहिली आहे?
आमच्या सामाजिक या भूमिकेमध्ये नानांचं आम्हाला आमच्या गावासाठी कोणत्याही वेळेस कोणतंही काम असलं तर नानांची सतत पहिल्यापासून सहकार्याची भूमिका आमच्या गावाबद्दल, आणि आम्ही जे जे काम आमच्या गावासाठी सांगतो त्या त्या काम अर्ध्या रातचं सहकार्य करण्याची भूमिका आदरणीय दरेकर नानांनी आजपर्यंत केलेली आहे आम्हाला.
मुळामध्ये शिक्षक म्हणजे एक विश्वास नाही का, आणि शिक्षक म्हणजे प्रामाणिक, आणि नानाने तुम्हाला संधी दिली त्यांच्या शाळेवर नाही का, त्याच ठिकाणी आपण क्रीडा शिक्षक म्हणून काम करता आणि नानांच्याच मार्गदर्शनाखाली गावातसुद्धा काम करता.
हो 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 हो.
तर नानांच्या मार्गदर्शनाखाली एकूणच आत्तापर्यंत या साकत गावासाठी तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने दिलेले योगदान आम्हाला ऐकायचे, म्हणजे कुठली कुठली कामं केली की जेणेकरून सतत लोकांनी तुम्हाला निवडून दिलं?
गावामध्ये पाण्याची व्यवस्था असेल म्हणजे म्हणजे प्रत्येक वाडी वस्तीवरती पाईपलाईन, सगळ्या ठिकाणी वाडी वस्तीवरती पाणी नेणे, गावातील सगळ्या गल्ल्यांना वगैरे पाणी आणि पाणी आमची विहीर इकडं मांडव्याच्या हद्दीत नगरच्या सरहद्दी बॉर्डरला विहीर असल्यामुळे इकडं नगरचं पाणी आम्हाला नदीकडून दूषित असल्यामुळे आम्ही त्या 3-4 किलोमीटरवर अंतरावरती विहीर पाडून आणि गावामध्ये ते म्हणजे चांगलं पाणी गावामध्ये आणलेलं आहे. वाडी वस्तीवरती आम्ही पाणी पोहोचलेलं आहे. गावातील म्हणजे समजा शेजारी गावांना जोडणारे रस्ते, पाणी, लाईटच्या बाबतीत असेल प्रयत्न करून ठिकठिकाणी वस्तीवर लाईट नेणे प्रयत्न करून पुन्हा आमचा सतत मी जसं राजकारणात आलो तसं माझ्या अगोदरपासून आमच्या गावातील जो एक मोठा प्रश्न, एक समस्या आहे अशी की साकत ते साकत हे साकत आहे आणि पलीकडं एक दहेगाव साकत आहे. या सीना नदीवरील एक पूल आहे. हा रोड आला आत्ता आपण जे लोणीवरून साकतला जातो गावापासून नदीपर्यंत, तर त्या ठिकाणी एक पूल होणं म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून मुलांना शाळा समजा कॉलेज किंवा जे काही पेशंट वगैरे म्हणजे समजा डिलिव्हरी पेशंट असेल, कधी कधी आम्हाला
म्हणजे एकूणच काय की समस्या आहेत आणि त्यानुसार पूल होणं गरजेचं आहे, नाही का?
पूल होणं आमची 40-50 वर्षापासूनची मागणी आहे. मी आता मी गेल्या पंचवार्षिकमध्ये मुंबईला आम्ही एक 10-12 जण जीपमध्ये गेलो होतो. एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले होते, त्यांच्या आम्हाला ते भेटले नाही, परंतु त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आत्ता आपल्याकडे त्याचे प्रूफ आहेत, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन आम्ही त्यांना की बा आमच्या साकत ते साकत म्हणजे साकत बीड हद्द त्या साकत नगर हद्द सीनाच्या पलीकडून एक साकत आहे, फक्त नदीमधून वाहते, तर हा पूल झाला तर साकत, लोणी, कोयाळ, पिंपळा, नांदूर, धानोऱ्यापर्यंतची अशी बीड जिल्ह्यातली गावं आणि काही नगर जिल्ह्यातली साईडला असणारी चिचोंडी, मांडवा, सांडवा, उकडगाव अशी अनेक गावं हा पूल झाल्याच्या नंतर जोडली जातील असं आम्ही शासनाच्या निदर्शनात आणून दिलं. मुंबईला जाऊनसुद्धा आम्ही ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कार्यालयाला पत्र दिलं. नंतर मी गेल्या वर्षी आपल्या कलेक्टर मॅडम मुंडे साहेब, आम्ही 4-5 जण बीडला गेलो होतो. मुंडे मॅडमला आमचं निवेदन दिलं की बुवा आम्हाला हा शाळेचे जे काय 7वीपर्यंत आमच्या गावामध्ये शाळा आहे, त्यानंतर मुलांना रुई किंवा नगर हद्दीमध्ये नगर अशी मुलांना शाळेमध्ये जावं लागतं. समजा जे काही अपंग व्यक्ती असतील किंवा ज्यांना काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून अचानक किंवा वेळप्रसंगी अचानक जावं लागतं, त्यावेळेसुद्धा खूप लांबून जावं लागतं.
एकूणच काय की एक साकत बीड जिल्ह्याच्या बाउंड्रीवर आहे आणि दुसरं साकत नगर जिल्ह्यामध्ये आहे, तिथं शिक्षणाची सोय आहे.
बॉर्डरवरचं गाव नगर जिल्ह्यावर, तिकडं म्हणजे नगर सरहद्दीत रुई शेजारी कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, आणि नगर 15-16 किलोमीटर आहे.
अच्छा अच्छा.
नगरला आरोग्याच्या सर्व दृष्टिकोनातून आम्हाला नगरशी जावं लागतं.
म्हणजे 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 पूल होणं गरजेचं आहे तो.
पूल होणं आमच्या दृष्टिकोनातून एक 15, 20, 20, 25 गावं जोडली जातील धानोऱ्यापर्यंत.
अच्छा.
आणि सोलापूर रोड आहे तर मार्ग हा मार्ग जर पूल झाला तर तिकडचे इकडचे गावं जोडले.
निश्चितच News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने आम्ही विनंती करतो की या ठिकाणी जो पुलाचा जो प्रश्न आहे या गावकऱ्यांचा तो लवकरात लवकर आपण सोडवला पाहिजे, कारण हा पूल होणं म्हणजे अनेकांच्या सोयीचं आहे, अगदी विद्यार्थ्यांसाठी असेल किंवा अगदी पेशंट्स असतील, कारण जर मनावर घेतलं तर काही होतं नाही का, म्हणजे पूल होणं गरजेचं आहे, त्यांची मागणी आहे.
हो हो हो.
सर, गावाबद्दल एवढी तळमळ आहे तुमची मागच्या अनेक वर्षापासून नाही का, अगदी मला एक विचारावं असं वाटतं की आज News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने गुरुजी आम्ही तुमच्या कार्याचा गौरव करत आहोत, तर काय वाटतं नेमकं आता?
आम्ही एकेकाळी मी आता 2007 ते 12मध्ये मी स्वतः सरपंच असताना गाव हागणदारीमुक्त सुद्धा केलं होतं आपण, म्हणजे गावासाठी आपण.
अच्छा, नाही, गावासाठी तुमचं योगदान आहे. माझा प्रश्न असा आहे की आम्ही तुमच्या कार्याचा एक गुरुजी म्हणून, एक माजी सरपंच आणि सरपंच पती म्हणून, एक चांगली व्यक्ती म्हणून गौरव करत आहोत, तर या प्रसंगी काय भावना आहे आपली, आता काय वाटतंय?
याबद्दल आम्ही समजा काम करण्याचा, छोटे मोठे लहान मोठे कामं करण्याचा मी सतत प्रयत्न करतोय. परंतु हे माझं नाव ऐकून किंवा तुम्ही जो आम्हाला जो ही आता जे सहकार्य किंवा जी तुम्हाला आम्हाला प्रेरणा देण्याच्या मागे आहेत किंवा तुम्ही जे आम्हाला एक माझं नाव ऐकून की बुवा एक चांगले काम करणारी व्यक्ती आहे किंवा एक सामाजिकदृष्ट्या, तर याबद्दल मला तुमचा मनापासून आनंद वाटतो की तुम्ही माझ्यापर्यंत आले आणि तुम्ही माझे दोन शब्द मुलाखत घेत आहात, याबद्दल मला मनापासून आनंद आयुष्यामधला आज वाटत आहे.
साकत या गावचं गुणी व्यक्तिमत्व, मी तर म्हणेल की गुरुजी, आणि गुरुजी कधी चुकत नसतात नाही का, कारण गुरुजी घडवत असतात, गुरुजी देत असतात, आणि गुरुजी जर काय देत असेल तर अगदी मग ते ज्ञान असेल, दान असेल किंवा आणखी काही असेल. या साकत गावासाठी माननीय माजी आमदार महोदय दरेकर नाना यांच्या माध्यमातून त्यांचे विश्वासू म्हणून आजपर्यंत या गावासाठी जे जे देता येईल ते द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक शेवटची आणखी एक मागणी आहे ती म्हणजे पूल व्हावा नाही का, साकत ते साकत.
हो,
अगदी जर पूल झाला तर खऱ्या अर्थानं मला आता बाकी काही नको अशी त्यांची भावना आहे.
एवढीच इच्छा आहे आमची.
कारण राजकारण लोक फायद्याकरता करतात, पण गुरुजींचं राजकारण गावासाठी आहे, गावच्या भल्यासाठी आहे. निश्चितच गुरुजींचा केलेला गौरव, केलेला सन्मान प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.